श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकरांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी सेवेकरांनो, उद्यापासून म्हणजे वीस तारखेपासून संपूर्ण स्वामी केंद्रामध्ये किंवा स्वामींच्या मठामध्ये गुरुचरित्र पारायण हे होणार आहे आणि बरेच सेवेकरी गुरुचरित्र पारायणाला बसणार देखील आहेत. त्यातली त्यात कुणी घरीसुद्धा गुरुचरित्र पारायण करणार आहेत. आणि गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण करायचं म्हटलं ना तर नियम हे पाळावेच लागतात आणि गुरुचरित्राचे देखील काही नियम असतात जे आपल्याला आवर्जूनच पाळायचे आहेत. आणि नियम म्हटलं ना तर बऱ्याच स्वामी सेवेकऱ्यांना सगळ्यांना टेन्शन येतं की कोणते नियम आहेत आणि ते कसे पाळायचे. आणि वेगवेगळ्या जणांकडून आपण ऐकतो देखील की आपण हे केलं नाही पाहिजे, हे करायला हवं होतं. अशा सर्व गोष्टी कानावर आल्यामुळे काही काही जण तर गुरुचरित्र पारायण करणंच टाळतात. सगळ्यात आधी गुरुचरित्र हा ग्रंथ खूप दिव्य ग्रंथ आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो आणि अशा दिव्य ग्रंथाचं पारायण करणं हे प्रत्येकाच्याच नशिबी नसतं. आणि जो सेवेकरी भाग्यवान असतो त्या सेवेकऱ्याकडून गुरुचरित्राचं पारायण हे होत असतं. स्वामी महाराज त्याच्याकडून हे गुरुचरित्राचं पारायण करून घेत असतात. म्हणून ज्यांना शक्य आहे ना त्यांनी आवर्जून आवर्जून गुरुचरित्राचं पारायण नक्की करा, कारण ही सेवा प्रत्येकाच्याच नशिबी नसते. आणि दत्त जयंतीनिमित्त या सप्ताह काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पुण्यप्राप्ती करून घ्यायची असेल ना तर आवर्जून आपल्याला या गुरुचरित्र पारायणाला बसायचंच आहे. पण जे जुने सेवेकरी आहेत ना त्यांना गुरुचरित्र पारायणाबद्दल सर्व नियम माहीत असतात. पण त्यातली त्यात जे नवीन सेवेकरी आहेत, जे पहिल्यांदाच गुरुचरित्र पारायणाला बसले आहेत, त्यांना अनेक प्रश्न पडत असतात. त्याच प्रश्नांची काही उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच एक धान्य म्हणजे काय, तसेच उपवास करतात का, आणि गुरुचरित्र सप्ताह काळात जर का उपवास आला ना तर काय करावं, आणि तसेच कोणकोणत्या भाज्या खाव्यात, कोणत्या भाज्या खाऊ नये याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण सगळ्यात आधी स्वामी सेवेकऱ्यांनो अजिबात घाबरू नका. गुरुचरित्र पारायणाचे नियम काही अवघड नाहीत, आपल्याला पाळता येणार नाहीत एवढे तर अवघड अजिबातच नाहीत. आपण जेवण करू शकतो, असं नाही की आपल्याला उपवासच करायचा आहे, दिवसभर काहीच खायचं नाही, असं अजिबात नाही. कारण हा फक्त सात दिवसाचा प्रश्न आहे आणि सात दिवसामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या खाऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही फळ खाऊ शकतात, दूध पिऊ शकता. तसेच एक धान्य म्हणजे तुम्ही जर का पहिल्या दिवशी चपाती खाल्ली ना तर सात दिवस तुम्हाला चपाती खायची आहे, नाहीतर तुम्ही जर का पहिल्या दिवशी भाकरी खाल्ली ना तर सात दिवस तुम्हाला भाकरी खायची आहे, एवढंच करायचं आहे. तर आता भाज्या कोणत्या कोणत्या खाऊ शकतात, तर तुम्ही भाजीमध्ये टमाटर खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता, हिरवी मिरची खाऊ शकता, ढोबळी मिरची खाऊ शकतात, वाल खाऊ शकतात, रताळे, पत्ताकोबी, भेंडी, गिलकं खाऊ शकतात, दोडकी खाऊ शकतात. बघा, एवढ्या भाज्या तुम्ही या सात दिवसामध्ये खाऊ शकतात आणि फक्त सात दिवसाचा प्रश्न आहे म्हणून तुम्ही या सात दिवसामध्ये एवढ्या भाज्या सहज खाऊ शकतात. आणि स्वामी सेवेकरांनो, आपण दररोजच्या जेवणामध्ये तरी कुठे दररोज वेगवेगळी भाजी खातो, त्याचप्रमाणे आपल्याला हे सात दिवस करायचं आहे. आणि हे सात दिवस असे निघून जातात ना की तुम्हाला कळतही नाही, कारण दिवसभर आपल्या हातून स्वामींची सेवा घडत जाते आणि त्या सेवेमध्ये आपला दिवस कसा निघून जातो हे आपल्याला अजिबात कळत नाही. तर बघा, या आठ नऊ प्रकारच्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही दूध घेऊ शकता, चहा घेऊ शकता, वेगवेगळे फळं तुम्ही ग्रहण करू शकतात आणि फळं तुम्ही स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून सुद्धा दाखवू शकता. आणि आपण जर का आपल्याच पुरती सकाळी भाजी केली ना, तीच भाजी आपल्याला रात्रीसुद्धा ग्रहण करता येते. रात्रीसाठी तुम्ही स्वामी महाराजांना खडीसाखर किंवा फळाचा नैवेद्य दाखवू शकतात. तर आता राहिला प्रश्न, तर आपण काय खाऊ शकत नाही, तर आपल्याला या सात दिवसामध्ये परान्न खाणं वर्ज्य करायचं आहे. कडकडीत परान्न खाणं वर्ज्य करायचं आहे. कोणाच्या घरी जायचं देखील नाही आणि तिथे परान्न देखील ग्रहण करायचं नाही. आणि जर का जायचं झालं ना तर तिथे फक्त भेटूनच यायचं, तिथं पाणीही ग्रहण करायचं नाही आणि परान्न देखील खायचं नाही. त्याचबरोबर आपण या सात दिवसामध्ये काळा मसाला अजिबात ग्रहण करायचा नाही. कांदा लसूण देखील आपल्याला या सात दिवसामध्ये ग्रहण करायचा नाही. सात दिवस आपल्याला काळा मसाला आणि कांदा लसूण विसरून जायचा आहे. तर मग आता जेवणामध्ये काय टाकू शकतात? तुम्ही हिरवी मिरची टाकू शकतात, लाल तिखट टाकू शकतात, हळद वापरू शकतात. फक्त आपल्याला या सात दिवसामध्ये कांदा लसूण आणि काळा मसाला वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या सात दिवसामध्ये मोहरी देखील खायची नाही. तुम्ही भाजी फोडणी टाकताना जिरे वापरू शकतात, मोहरी अजिबात या सात दिवसामध्ये वापरायची नाही. त्याचबरोबर आपल्याला बाहेरचं दुकानातलं खाणं देखील या सात दिवसामध्ये वर्ज्य करायचं आहे. मैदा खायचा नाही, बिस्किट खायचं नाही, केक खायचं नाही, अशा बाहेरच्या वस्तू अजिबातच खायच्या नाहीत, एवढं लक्षात ठेवायचं आहे. स्वतःच्या मनाला गाठच मारून ठेवायची आहे की मला या सात दिवसामध्ये बाहेरचं अजिबात खायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला या सात दिवसामध्ये भात अजिबात खायचा नाही, शेंगदाणे खायचे नाही, कारण द्विदलीय धान्य आपल्याला ग्रहण करायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला डाळी देखील या सात दिवसामध्ये खायच्या नाहीत. कोणत्याच प्रकारची डाळ आपल्याला या सात दिवसामध्ये खायची नाही, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला पित्त, ॲसिडिटी होईल असे पदार्थ आपल्याला या सात दिवसामध्ये खायचे नाहीत, हे लक्षात ठेवायचं आहे. कारण गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला ढेकर आलेले देखील चालत नाही. तसेच बऱ्याच सेवेकऱ्यांना गॅस पास व्हायचा देखील त्रास असतो, म्हणूनच या गुरुचरित्र पारायणात गॅस पास होणं देखील चालत नाही, ढेकर येणं चालत नाही, ॲसिडिटी होणं चालत नाही. म्हणूनच आपल्याला या सात दिवसामध्ये फक्त आणि फक्त सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे की जेणेकरून आपल्याला ढेकर येणार नाही, ॲसिडिटी होणार नाही आणि आपला गॅससुद्धा पास होणार नाही. हा देखील गुरुचरित्र पारायणाचा कडकडीत नियम आहे.
पण ज्या सेवेकऱ्यांना मेथी खाल्ल्याने ॲसिडिटी होत नाही, तसेच शेपूची भाजी खाल्ल्याने ढेकर येत नाही, ते सर्वजण मेथीची आणि शेपूची भाजी खाऊ शकतात. पण ज्यांना त्रास होतो ना त्यांनी अजिबात खायचं नाही, कारण आपल्याला माहीत असतं की कोणत्या भाज्याने आपल्याला कोणता त्रास होतो. तर राहिला आता उपवासाचा प्रश्न. तर गुरुचरित्र पारायण काळात आपल्याला उपवास करायचा नाही, आपल्याला दोन वेळेस जेवायचं आहे. आणि जर का गुरुवार आला तर त्या दिवशी आपल्याला उपवास धरायचा आहे. उपवासाला तुम्ही भगर खाऊ शकता, बटाट्याची चटणी खाऊ शकता, रताळं खाऊ शकता. ज्यांना खायचं आहे ना त्यांच्यासाठी भरपूर आहे. जसं की फळ खाऊ शकता, दूध पिऊ शकता. फक्त आणि फक्त आपल्याला शेंगदाणे उपवासाच्या पदार्थामध्ये घालायचे नाहीत किंवा या सात दिवसामध्ये खायचे नाहीत याची काळजी घ्यायची आहे. सांगायचंच काय आहे तर या सात दिवसामध्ये फक्त आणि फक्त सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे की जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. म्हणूनच तुम्ही कुठलाही विचार न करता पारायणाला सुरुवात करा. पारायणाला आवर्जून बसा. जमलं ना नाहीतर शक्य झालं ना तर आवर्जून आवर्जून स्वामी केंद्रामध्ये जाऊन तुम्ही पारायण करा. कारण स्वामी केंद्रामध्ये पारायण केलं ना तर आपल्याला अनंत पटीने फळ मिळत असतं. घरी पारायण केलं ना तर शंभर पटीने मिळत असतं आणि स्वामी केंद्रामध्ये गुरुगृही जाऊन पारायण केलं ना तर आपल्याला अनंत पटीने फळ मिळत असतं. त्याचबरोबर सांगायचं झालं ना तर दर महिन्याला आपण घरी कधीही गुरुचरित्र पारायण करू शकतो, पण दत्त जयंतीनिमित्त आपल्याला स्वामी केंद्रामध्ये प्रहरी करायला भेटतात, प्रहरीची सेवा करायला भेटती. म्हणून जर का तुम्हाला पारायण करायला शक्य नाही झालं किंवा पारायणाला बसता नाही आलं तर तुम्ही स्वामी केंद्रामध्ये जाऊन आवर्जून प्रहरीची सेवा करा. प्रहरीची सेवा देखील अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे. स्वामी महाराजांची सर्वात उच्च कोटीची सेवा प्रहरीची सेवा देखील आहे. म्हणून तुम्हाला जर का पारायण काळात पारायण करायला बसता नाही ना आलं तर एवढी सेवा तरी तुम्ही आवर्जून स्वामी केंद्रामध्ये जाऊनच करा. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने एवढा आहार ग्रहण करून दूध पिऊन तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. व्हिडिओमधील ही छोटीशी माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.